ए नमस्कार मित्रांनो, तर इकडे बघा, आलतो सकाळी म्हणजे 5 वाजता आलतो. प्रियंका, मी, राधू, ओम. तर कृष्णाचा गेम घेतला आणि आता निघालो होतो. पण गेम घेताना असं झालं की बाबा मला काय एवढी मजा वाटली नाही, म्हणून आय बाजारला गेली. ती आय आल्यानंतर फिरशी मी गेम घेतला आणि गेम घेतल्यानंतर पांडू सकाळी शूटिंगला गेलता. सागर, पप्पू इकडं ही गेलती गाण्याच्या शूटिंगला. आता एवढ्यात आली. तर बघा, आता आम्ही निघालोच होतो, थोडं थांबलो. तर एडिट वगैरे झाले. उद्याच्याला शनिवारी जिंतीला शूटिंग आहे, त्याचं नियोजन चालू आहे. तर गाण्यामध्ये तुम्हाला सांगतो, कुठलं गाणं आहे आपलं पप्पू?
जुळतंय मॅचिंगला.
जुळतंय मॅचिंगला. आणि मस्त ऍक्टिंग केली मी, थोडं बघितलं, एडिट केलेलं आहे. तर हे आहे माझं कॉलेज फ्रेंड. आपण कॉलेजला एकत्र.
कॉलेजला जेऊरला.
जेऊरला. आपल्याकडे काय काय होतं रे?
पथनाट्य, स्किट, गाणे.
तर ज्या वेळेला एखाद्या कॉलेजचं पथनाट्य, मुख्यनाट्य म्हणजे फेस्टिवल असते या म्हणजे असं स्कूलमधनं, ज्युनियर कॉलेजमधनंच विद्यार्थी घडत असतात आणि तेच टीव्हीपर्यंत, स्टेजपर्यंत पोचायचं प्लॅटफॉर्म असतो या. शिक्षण आणि कला हे दोन जीवनाचं साध्य आहे. शिक्षण जरी नाही झालं तरी कलेवर जगतो, कला नाही झालं तरी बिझनेस, म्हणजे बिझनेस कधी पण लात बसू शकते, घाटा होऊ शकतोय, नफा, पण कला ही अमर आहे. कला ही मरून कधीच देत नाही, कला हे जिवंत आहे. मोठी लोकं करतात ती एक ती कला रेल्वेमध्ये पण जे गाणे बिणे म्हणून जे जगणार ती सुद्धा कला आहे आणि आपण करतो ही कला. कला ही कला सारखीच आहे, फक्त मोठी बारकी आहे. तर आमच्याकडे असायचं, तुम्हाला सांगतो, कॉलेज, सिनियर कॉलेजचं पूर्ण फेस्टिवलचं अख्खं बसवायचं असतं. ती टीम पूर्ण तयार करायची एक महिनाभर अगोदर आणि ती पूर्ण सोलापूरला घेऊन जायची आणि तिथं ऑल महाराष्ट्रातनं समजा शाळेत आणि तिथं नंबर काढायचं सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर ते काम आमच्याकडे असायचं. आमची टीम 40-50 जणांची असायची, बरोबर?
40 जणांची.
माझ्याकडे काय काय असायचं शिकवाय?
स्किट, पथनाट्य, मेन स्क्रिप्ट लिहायचं काम सोमाकड. <laughs> स्किट म्हणजे काय असतं, प्रहसन, हसायचं, हसवायचं काम सोमाकडं असायचं. <laughs> सोमा असं लिहायचा खतरनाक, 2-4 हजार पब्लिक हसायचं नुसतं. <laughs>
कॉलेजचं. आणि त्यामध्ये कसं आहे, जिथं माझ्या पद्धतीने मी जोक काढत होतो, पण त्याला कुठं बसवायचं आणि कुठं आणायचं हे पूर्ण मास्टर माइंड हे होता. कारण की मी जो काढायला असायचं हे पंच वगैरे ती स्किट, पण त्यात एकांकितात ते रूपांतर करायचं का पथनाट्यात का लघुनाट्यात घालायचं, हे काम पूर्ण पप्पूचं असायचं. आम्ही कॉलेज फ्रेंड, तर आम्ही पूर्ण कॉलेजचं फेस्टिवल हँडल करायचो. 11वी FYपासनं SYपर्यंत, म्हणजे BA पूर्ण आमचं कंप्लीट झालेलं आहे तोपर्यंत. आणि पांडूला SYला ॲडमिशन आम्ही घ्यायला लावलं, कारण की मिमिक्रीसाठी, मिमिक्रीमध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यात सुद्धा एक द्वितीय क्रमांक आला.
जी ट्रॉफी आमच्या सिनियर कॉलेजला स्थापना झाल्यापासून लघुनाटिकेची भेटली नाही, ती मी लघुनाटिका बसून मिळवून दिली. आणि जी पथनाट्याची दरवर्षी पप्पूने मिळवून दिलेली आणि मोठं योगदान आहे त्यांचं. मी फक्त बारका एक कलाकार आहे, पण हा खूप मोठा कलाकार आहे. आणि पांडूनी मिमिक्रीमध्ये त्या कधी भेटली होती का मिमिक्रीची?
नाही.
कधीच नाही. अशा ट्रॉफी आमच्या तिघांच्या तीन आणि ह्यांच्या वारंवार. तर आमच्याकडे असे स्किट असं एकांकिका तर असली जबर करत होता, हे स्पेशल विषयच नाही. आणि ते तुम्ही करायचा स्टेजवरती एकांकिकाच ना?
हा, एकांकिका.
हो, जबर. आणि मला पण एकांकिका विषय आलता, व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे जायचं स्टेजवरती, मेन चिठ्ठी उचलायची, 5च मिनटं वेळ असतो या, एकट्याने जाऊन चार पाच रोल करायचं असतात. मला दिलं तर व्हॉट्सअप ग्रुप, मला काय ते जमलं नाही एवढं. आणि मला नॉलेज मला नव्हतं की नुकतंच व्हॉट्सअप लॉन्च झालं होतं, नुकतंच आलं ही व्हॉट्सअपच मला माहीत नव्हतं. दिलं काय तरी संध्याकाळी आणून काय तर असं. तर चला, तर अशी आम्ही टीम करायचो, मुलं मुली निवडायचं हे ते असं कॉलेजची जुनी आठवण आहे. तर आज ही शूटिंगला गेली ती गाण्याचं, मस्त पांडूने गाणं बनवलं आहे आणि त्याचं शूट निम्मं राहिलेलं, आज ती कंप्लीट करून आलेली. तर आल्या आल्या खूप छान वाटलं, आलं की आम्ही मिठी मारली आणि छान वाटलं. तर चला आता खाली दाखवतो तुम्हाला. खूप काय बोलायचं आहे तुला?
नाही का, आता बघू खाली गेम बिम घेऊ जरा.
जमतंय. ठीक आहे. आधी पांडू कोणाला सोडा गेला?
ते कलाकार बाकीचे.
बाकीचे कलाकारांना सोडा गेला. तर चला, इकडे सागर आहे. सागरला मी सांगितलंय, गेम घेतलेला आहे, गेमचं व्यवस्थित एडिटिंग कर आणि अपलोड थंबनेल वगैरे लावू ना. तर चला, खाली आई गेलती बाजारला, तर आईची आई दाखवतो, पूजा काय करते ते बघू. तुझं काय रे माझा भाचा लाडका?
माझं काय नाही.
काय नाही.
निवांत भेळ खात बसलोय मी.
बोळ खातोय या, काय नाही तुम्हाला सांगतो. ए, आलो खाली ना. तर खाली तुम्हाला दाखवतो. आणि पांडू आता हे बघा, हे अंधार पडू का इथं का जिन्यातली लाईट लावली नाही, खालचं वातावरण. आई, आई काय करते इकडे बघा, इकडे आहे. आता गेम झालेला आहे आणि गेम पहिला घेतलेला मी कॅन्सल केला आणि फिरसे घ्यायला लावला, कारण की आईला घेतलं आणि दोन्ही सुना त्यामध्ये घेतल्या म्हणून. हो का, आता इकडे काय करतात काय रे, ह्यांचं काय चालू आहे दोघीचं? काय रे, काय रे बिबट्या? हा? तुझं काय? आणि ह्या दोघांचं काय चालू आहे तुमचं? हो, बघितले का? राधू हे करतात. राधू, उद्या शाळा आहे ना सकाळ? बरं ठीक आहे, असू द्या. आणि ह्या दोघींचं इकडे बघा काय चालू आहे.
मी भाकरी करते.
हा?
भाकरी करते.
भाकरी करते. मला असं धरू दे कॅमेरा, इकडे बघू दे काय करता. इकडे बघा रे दोघी पण. हा, काय करताय?
एक करते कोथिंबीर नीट.
एक करती या, तुम्हाला सांगतो, कांदा पिंदा भाजी चिरती या प्रियंका आणि
भाज्याचं कालवण आवडतं ना भाजी.
हा, आणि पूजा तुम्हाला सांगतो. आणि पूजा जुनी आठवण येते का, दोघी मिळून किचनवर काम करत होता?
अहो, कुठे गेला काय मुंबई पुण्याला?
नाही नाही नाही.
एका जागेवर आहे ते, कुठे दिल्ली पिल्लीला गावात
इकडं बघा, इकडं इकडं बघा, विषय सांगतो काय झालं माहिती आहे का. इथनं ज्या वेळेला रूम सोडायचे ते त्या टायमिंगला प्रियंकाची एक इच्छा होती की एक दिवस इथं मला राहायचं, दोघींनी मिळून स्वयंपाक करू द्या, मगच इथनं जायचं. तेवढं तिचं तिचं ती काय इच्छा होती प्रॉमिस पूर्ण केलं ना आम्ही इथून गेलतो. पण फिरसे तुम्हाला सांगतो, आल्या दोघी किचनवर. बरं मग आता इथं जेवण जायचंय का?
हा.
हा
मग भाजी त्याच्यामुळेच करते. ते म्हणले भाकरी करते, म्हणले मी टाकते भाजी मग.
ताईला घेऊन जावा.
अरे देवा,
हा हा लय
तिला थोडं पीठ दे, पीठ दे तिला थोडं.
मग आता थांबायला लागतंय म्हणते.
थांबा की धावा अर्धा.
काय 8-9 वाजता गेलं होत आहे जेवण. 9 वाजता जा किती जेवण तिथं तर जाऊन करूनच यायचं.
अर्धा घेतो, थांबा की. तिकडं भाजी एकीकडे एकीकडे भाकरी होते की.
तिथं जाऊन स्वयंपाकच करायचं, खायचंच आहे.
अशा दोन सुना अशा असल्यामुळे काय तुम्हाला सांगतो निवांतच बसले
तिथं लिहा तवर.
मी कवा निवांत नाही, मी सारखी निवांतच आहे.
म्हणा. आणि आईकडे बाजार असतोय बरं का, आई बाजारला जाते परत सारखं जाते बाजार. काय काय काय
त्यांना म्हणलं परत सकाळी आम्हाला स्वयंपाक करू लागायला,
स्वयंपाक करू लागायला का?
चपात्या करू लागायला येते की.
हा बर बर ठीक आहे, करा करा.
राधाला शाळेत लावायचं नाही तिकडं, आंघोळ्या पाणी करून घ्यायचं.
तिथं लिहा तवर स्क्रिप्ट.
बरोबर कसं भारी वाटतंय सगळे एका जागी असल्यावर.
होय तिथं लिहा की तवर स्क्रिप्ट नाही तर आठवा.
होय रे, सगळे एका जागी असले कसं भारी वाटतंय बघ.
हा हा काय म्हणती बघाय
वाघमारे कुटुंब सगळे एका जागी असले कसं वाटतंय बघ.
वाघमारे.
दोन दोन सुना कामं करतात, लेकरं खेळते ती, मी झाडू काढते, लेकरं सांभाळते, बाजार आणते, तुम्हाला खाया घालते.
आम्ही दोघं करतोय कंपाऊंडरनी. मग काय तर ही दोघं, ही बाजार करते, ती स्वयंपाक करते, आम्ही आणू आणू मरतो.
मग गड्यांची कामच असते ती, कमवायचं बायांना आणून द्यायचं.
ए, त्या भिताडा कशाला ओढतोय पोरग काय आहे हे शांती घालून की काय
तर तुला कळत नाही का घाला, तिची शांती घातल्याशिवाय शांत होणार नाही ते.
काय हे करतोय या?
त्या देवळातल्या बामणाला विचारू का मी?
हो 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 काय केलं बघितलं तिथं घरात पण त्या समजा विचार
होय ना, ते देवळातल्या बामणाला विचारू का गणपतीच्या मंदिरापासून?
अहो खरंच बाबा, ते माझं लय जीव खातंय.
विचार
अहो अरे हे शांती घातल्याशिवाय शांती येणार नाही पूर्ण. ह्याला हात मार काय
शांत नाही, त्यांनी लय नीट केली आहे तुला सांगतो, ते घरी पण तसंच करतोय.
उद्याच्याला गेली का ना मी त्या आरतीला, तिथल्या त्या पूजेला विचारते मी.
अहो ते माझा जीव खाताय, तुमचं नाही तुमचं नीट करा.
ते काय नाही सगळं त्याचं सामान फक्त पैसे दिस त्याला, सगळं ऐकते असतं त्याचं. जायचं पोरगं घेऊन तिथं बसायचं, उमरीचं झाड आहे सगळं आहे तिथं.
जमतंय जमतंय.
उमरीच्या झाडाखाली सांगितले तरी शांती घालायला.
हा करून टाकू शांती, कारण ताप देतो ओम असं मला वाटतं. आता पिवड्याची मजा बघा, आता पिवड्याची मजा बघा, एकटीच गवली मला.
काय नाही ड्रेस आणायचा त्याला नवे कपड्याचा.
आता मला बघून आतमध्ये लपून बसली बरं का, टेबल मध्ये गेली. थांब की आता तिची मजा बघा, मला मला बघून गेली ती आता.
आता त्याने लपून जर बसावं कुठं? होय
मला मला बघितलं की इकडं आली, मी थोडं पुढं आलो टेबल मध्ये गेली बसली.
काय नाही तिला एका बाबाला पुढं आणि एक दोन वेळा देते फक्त चिकाटते तुला ते.
वेळ काका आलाय.
हो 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 हो, इकडे बघ, इकडे बघ.
गेला, झालं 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 झालं.
लेकरं थांबत नाही ते देवासारखा मी आणि मला भेटते ते.
पोरगी चौथीला गेल्यावर कसं व्हायचं व?
आ
एवढी तुम्हाला भेल्यावर कसं व्हायचं मोठ्या पोरीचं?
या तात्पुरतं असतं की परत त्याला काय.
तुम्ही चावता, त्याच्या मनात भीती बसली लहानपणापासून चावता म्हणून.
आता तू चावून देत नाही, लेकरांना चावतो, लेकरांचं पण हे बघितलं
चावू देत नाही गालाला.
हा
चावू देत नाही ती पण चावतात गालाला. अजिबात नाही.
चावून द्यायचं नाही, मग डोक्याला चावायचं, डोक्याला चावायचं, केस खायचे.
गालाला नाही. तिच्या पुढं जावा ती चापट चापट देते फोन.
बघितलं का काय सांगते पूजा, काय का अवघड.
करत देते फोन. त्या दिवशी पण त्यांना बघत बघत दिली फोन.
पिवड्या चापड देते मित्रांनो.
अरे मी नाही देत. पिवळी देते.
का चिरकती, मी काय केलं?
तू नुसती लाड मी दाखवतो तुला काय
काय तसलं करते काय की.
तुला काय करतोय का काका? नुसतं आरडते.
तर चला मित्रांनो, आता येईन पांडव. तर आल्यानंतर आता प्रियंका म्हणते इथं स्वयंपाक केला जेवायचं, तर जेवतो इथंच आणि जातो आता घरी. तरी जाऊन काय मला आज कन्सेप्ट लिहायची या, परवा दिवशी शूटला जायचं आहे शनिवारी. 2 दिवसात कन्सेप्ट पूर्ण करायची, स्क्रिप्ट लिहून काढायची. कॉलेजचा पण माझा फ्रेंड आला, खूप छान वाटलं भेटून. आणि त्यांनी काय तुम्हाला गोष्टी सांगितल्या पुरावा बा कॉलेजपासून आम्ही हे करतो या स्क्रिप्ट लिहायचं हे काम माझ्याकडं असायचं कॉलेजचं सुद्धा.
कृष्णा तुझा पोपट का काढतो?
ट्रॉफ्या प्रमाणपत्र मोठे मोठे मिळून दिलेले कॉलेजला. आणि तेव्हापासून आमची यूट्यूबला सुरुवात झाली 2014पासून. आम्ही खूप अनुभव आहे, फक्त वेळ नसतो या म्हणून आम्ही करत नाही. करायला काय लय भरपूर काय पण इथं करायला. तुमचा सपोर्ट असंच कायम राहू द्या. चला बाय.